आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. तर शेतकरी ऊसाने मारतील, शंकर गायकवाड यांनी दिला इशारा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Solapur Barshi, दिनांक 2 जानेवारी. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या बार्शी तालुक्यातील येडेश्वरी साखर कारखान्याने पहिली उचल 3000 ऐवजी 2800 रुपये अशी कमी दिल्यामुळे सर्व शेतकरी संघटनाच्या वतीने आज या साखर कारखान्यावरती आंदोलन करण्यात आले. त्यावेळी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड म्हणाले की अनेक आंदोलने केल्यानंतर या साखर कारखान्याने पहिली उचल आज 3000 रुपये जाहीर केली असली तरी कारखाना विकत घेतला त्यावेळी मात्र शेतकऱ्यांची बिले FRP अधिक व्याज अशी न दिल्यामुळे आम्ही वारंवार शांततेच्या मार्गावर निवेदने दिली, अनेक आंदोलने केली, परंतु 3 वर्षे होत आले तरी अनेक तालुक्यातील कोट्यावधी रुपये या कारखान्याने अद्यापपर्यंत दिलेले नाहीत. ते तात्काळ द्यावे व अंतिम ऊस दरही जाहीर करावा, अन्यथा शेतकरी ऊसाने मारतील असा खणखणीत इशाराही त्यावेळी गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिला आहे. त्यावेळी संभाजी ब्रिगेडचे आनंद काशीद, शेतकरी संघटनेचे हनुमंत भोसले, स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष शरद भालेकर, शेकापचे रविकिरण कानगुडे, रयत क्रांतीचे कृष्णा काशीद, जनहित संघटनेचे राज्य प्रवक्ते रामराव काटे, रवींद्र मुठ्ठा, समाधान भालेराव, मुसा मुलानी, पप्पू आगलावे, पोपट आगलावे, विक्रम घायतिडक, विकास बारबोले, सदानंद आगलावे आदींसह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनाचा चोख पोलीस बंदोबस्त पांगरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री यावलकर यांनी व त्यांच्या सहकार्यांनी ठेवला होता.
सुरुवातीला जो काळा धंदा झाला, सगळ्या पत्रकारांना पण माहिती आहे काय काय केलंय सगळा खेळकूट. त्याच्यावर न्यायप्रविष्ट आहे ती केस. आम्ही स्वतः जाणार आणि आंदोलन सुद्धा आता खूप मोठं, ते आंदोलनात आमची मागणी तीच असणार आहे. म्हणून बाप्पांना समजायचं नाही की सगळे गप्प झालेत, हे होणारे गप्प होतील, पण आम्ही चळवळीची लोक आहे, आम्ही गप्प बसत नाही. तर पश्चिम महाराष्ट्रात त्या दिवशी सांगितलं मी, उसाला मारते लोक, तुम्ही इथं टिंगलीवर घेऊ नका लोकांना. पश्चिम महाराष्ट्र आहे, इथं नीटच व्यवस्थित काशी करायची. म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही तात्काळ दिले ना आम्ही चालेल, आम्ही थांबतो 12 तारखेपर्यंत वाट बघू, परंतु तिथून पुढे मात्र लोक गप्प बसतील. लोक त्या दिवसारखा दिवसभर आम्ही कारखाना पण ठेवला साहेब, कारखाना दिवस. आज आम्ही बार्शी तालुक्यातील येडेश्वरी शुगर युनिट नंबर 2 जे बीडचे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कारखान्यावरती एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. त्याला आंदोलन म्हणता येणार नाही, कारण आंदोलन आमचं 30 तारखेला आंदोलन झालं होतं. त्यानंतर आम्हाला पत्र देतो असं म्हटले होते, पहिली उचल 3000 या कारखाना देणार असं. तसं त्याप्रमाणे ही पत्र घेण्यासाठी आज आम्ही विविध संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी गेलो, पत्र घेतलं.
मी या ठिकाणी बाप्पाला सांगू इच्छितो, तुम्ही दिलंय आम्हाला पहिली उचल 3000 रुपयाचे पत्र, परंतु आम्हाला दुसरी मागणी आमची अशी असणार आहे की इतर कारखान्याप्रमाणे आम्ही त्या कारखान्याच्या बरोबरीनं ऊसाला अंतिम दर देऊ. हे पत्र आम्ही घेतल्याशिवाय 9 ते 12 तारखेदरम्यान आम्ही हलणार नाही आणि तोपर्यंत कारखाना बंद राहील. परंतु या कारखान्यामध्ये महिला असतील, बाकीची जे शेतकरी आहेत ते चिडलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं तर त्याची जबाबदारी तुमची असणार आहे. त्यामुळं तात्काळ तुम्ही अंतिम दर सुद्धा डिक्लेअर करावा.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.